नमस्कार, तर Pushpa's Kitchenमध्ये आज आपण आषाढी एकादशीनिमित्त एकदम क्रिस्पी आणि स्पंजी असे आप्पे कसे बनवणार हे बघणार आहोत. उद्या आषाढी एकादशी आहे, तर तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. चला तर मग स्टार्ट करूया या झटपट रेसिपीला. त्यासाठी मी इथे हे भगर घेतलेलं आहे. इथे या कटोऱ्यामध्ये मी एक कटोरी भगर घेतलेला आहे. हे थोडं छोटंच कटोरं आहे, तुम्ही याच्याऐवजी कप पण यूज करू शकता. हे मी 4 माणसांसाठी बनवत आहे म्हणून मी एवढा घेतलेला आहे. तर आता आपण हा जेवढा भगर घेतलेला आहे तो आपण भाजून घेऊ. थोडासा लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आणि त्याचसोबत आपण इथे साबुदाणा पण घेणार आहे. तर जेवढा भगर घेतला त्याच्या अर्धा आपण साबुदाणा घेणार आहे, म्हणजे अर्धा कटोरा मी इथे साबुदाणा घेत आहे. आणि हे मी दोन्ही सोबत चांगलं लालसर होईपर्यंत 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर म्हणजेच मीडियम फ्लेमवर मी चांगलं होऊ देणार याला. आता थोडासा लालसर याला कलर आलेला आहे, थोडेसे क्रिस्पी हे आपल्याला वाटत आहे. तर बस आता आपण गॅस बंद करून याला थंड होण्यासाठी होऊ देऊ. आपण जेवढे चांगले भाजू तेवढी चांगली चव येईल याला. त्यानंतर आता आपण याला मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेऊ. तर आता मिक्सरमधून बारीक करून झालेलं आहे माझं. थोडंसं जाडसरच आपण याला राहू दिलेलं आहे, एकदम बारीक पण नाही करायचं, नाहीतर ते तोंडात फसेल आपण जेव्हा ते आप्पे बनवू तेव्हा. आणि त्यानंतर मी ज्या कटोरीने भगर साबुदाणा घेतला होता त्याच कटोरीने एक कटोरी दही घेतलेला आहे आणि त्यात हे पाणी टाकून घेणार आहे. पाणी आपलं थोडं कमी जास्त जेवढी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढी आपण टाकून घेणार यात. थोडंसं पातळ मिश्रणसाठी तर इथे मी हे 1.5 कप 1.5 कटोरी घेतलेलं आहे पाणी आणि याला बस चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपलं हे चांगलं बारीक करून झालेलं आहे. तर हे मिश्रण आता आपण 10 मिनिट झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे आलू शिलून घेतलेला आहे मी. तर इथे हा मी बारीक किसून घेतला आलू. त्यानंतर इथे मी हे पेस्ट घेतलेली आहे मिरचीची, शेंगदाण्याचा भुरका घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. हे आपण या मिश्रणात टाकून घेणार. आता 10 मिनिटानंतर आपण यात हे किसलेला आलू टाकून घेऊ. त्यानंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं हा मी इथे 3 ते 4 चम्मच हा शेंगदाण्याचा भुरका घेतलेला आहे मोठ्या चम्मचनी. त्यानंतर मी इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत जिरं टाकून. आपण यात थोडासा बेकिंग सोडा पण टाकून घेऊ. मी एकदम कमी असा बेकिंग सोडा घेतलेला आहे यात.
त्यानंतर चवीनुसार मीठ, तर इथे मी 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. आणि बस आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्याआधी आपण यावर कोथिंबीर पण धुवून टाकून घेऊया. आता आपण हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ आणि इकडे आपण आप्पं पात्र पण गरम करायला ठेवलेलं आहे. यात थोडं थोडं करून आपण तेल पूर्ण याला लावून घेणार, फैलवून घेणार, म्हणजे हे चिपकणार नाही आप्पे त्याला खाली. आता जे मिश्रण आपण केलं होतं ते मिश्रण आपण यात टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. आता बस आपण आप्पे पात्रात थोडंसं जास्त पण भरून नाही, थोडंसं कमीपर्यंत त्या लेयरच्या खालपर्यंत आपण इथे टाकून घेणार. आणि बस आता झाकण ठेवून आपण मीडियम फ्लेमवर हे चांगले होऊ देऊ. तर साधारणतः 5 ते 7 मिनिटानंतर आपले लालसर आपल्याला दिसत आहेत. तर मी आता हे पूर्ण पलटवून घेणार आहे चम्मच किंवा चाकूच्या सहाय्याने. तुम्ही बघू शकता एकदम असे क्रिस्पी आणि याला जाळी आलेली आहे, म्हणजेच हे एकदम क्रंची झालेले आहेत आप्पे. तर आता या आप्प्यासोबत खाण्यासाठी आपण उपवासाची चटणी बनवूया. तर चटणीसाठी इथे मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत 2, कढीपत्ता, खोबरं बारीक करून, त्यानंतर मीठ, जिरं आणि दही. जर तुम्हाला आंबट जास्त लागत असेल चटणी तर अजून 1 चम्मच तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण हे पूर्ण मिश्रण आता बारीक करून घेऊ. थोडंसं जाडसर हे बारीक झालेलं आहे. त्यानंतर मी कोथिंबीर आणि जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून हे चांगलं असं मिक्स केलेलं आहे आणि याला बारीक मिक्सचर करून घेतलेलं आहे याचं. तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार झालेली आहे आणि त्यासोबत आपले आप्पे देखील रेडी आहे. एकदम क्रिस्पी, स्पंजी आणि जाळीदार आप्पे झालेले आहेत हे. आता उद्या आषाढी एकादशी आहे, पूर्णच जणांना उपवास राहतो आषाढी एकादशीला फॅमिलीमधल्या. तर त्यानिमित्ताने तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. जर साबुदाणा उसळ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही एक नवीन रेसिपी आहे तुमच्यासाठी. चला तर मग मी इथे स्पंजीदार आणि जाळीदार आप्पे खात आहे. तुम्ही पण तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.